बघा, काही दिवसापूर्वी जेड प्लांट आणले होते आणि तिच्या बघा आकारानुसार कशी आपण टोपियारी बनवू शकतो, सोपं तर आहे. आणि मी माती बघा आता अशा मुळ्याची माती काढली, थोडीफार माती राहू दिली आणि तुम्ही जसे जे आकार आणणार त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. पण मला हे कुंडीत लावायचं होतं म्हणून मी तेव्हाच लावलं. मला असं वाटत होतं खराब होते की का. बघा आता मी या मुळ्यांवर सुद्धा हळद टाकून घेते. आणि माती बनवताना मी काय केलं, रेती माती ते दाखवते समोर तुम्हाला, आणि खतसुद्धा नव्हतं माझ्याकडे आणि थोडीशी हळद अशा पद्धतीने टाकले आणि हे प्लांट लावून घेतले होते. आणि नंतर याची टोपियारी कशी बनवायची ते सुद्धा बघतो. जसं आपल्याला आकार दिसते ना तशा पद्धतीने म्हणजे आपल्या लक्षात येईल की याच्यापासून काय करता येईल तसं आपण करू शकतो याचं. आणि छान अशा सोपं आहे हे काम करणं. बघा आता इथे रेती माती आणि थोडीशी बघा हळद त्याच्यामध्ये मी टाकून घेते आणि या पद्धतीने मिश्रण तयार करते. थोडंसं खत टाकता आलं असतं पण खत नव्हतं म्हणून मी टाकलं नाही. पण या पद्धतीने छान असं प्लांट काही दिवसात तयार झाले माझे. आणि भरपूर अशी रेतीसुद्धा टाकली, याच्यामुळं कसं पाणी साचणार नाही. जेड प्लांटलासुद्धा असं खूप पाणी साचलेलं आवडत नाही. आणि बघा इथं एक असं घरीच असं वायर होता ना त्याच्या पद्धतीने बघा मी आकार देण्याचा पत्ता हे प्रयत्न करत आहे ना. हा आकार बघा पिकॉक असा द्यायचा ठरवलेला आहे आणि अशी टोपियारी मी करत आहे बघा या पद्धतीने. कारण हा बघा आकार असा होता की याला दोन फांद्या होत्या, एक समोरून अशा बांधल्या आणि मागे असा आकार करणार आहे. आणि हळूहळू त्याचे म्हणजे माहिती आहे का कटाई करत राहायची, जास्त मोठं असं होऊ द्यायचं नाही त्याला. आणि खूप छान दिसेल काही दिवसात आणि खूप सोपं आहे. असे वेगवेगळे आकार आता करायचं माझंही ठरलेलं आहे. मागे केलेले तुम्हाला दाखवलेले होते, त्याचा व्हिडिओसुद्धा आहे, तेचसुद्धा समोर दाखवणार आहे. बघा असे दोन प्लांट आणले होते आणि याची जेव्हा आपण कटाई करतो ना तेव्हासुद्धा भरपूर अशी कटिंग निघते, त्याचीसुद्धा आपण लावून घेऊया एका याच्यात. आणि या पद्धतीने एक तयार झालेली आहे आणि खूप सुंदर काही दिवसातच मला असं वाटलं होतं काय होईल काय माहिती, पण खूप छान याला नवीन नवीन पानं यायला लागले तेव्हा छान वाटलं. नाहीतर मला वाटलं आणल्याबरोबरच मी तिला असं रिपोर्टसुद्धा केला आणि लगेच आकार देण्याचासुद्धा प्रयत्न केला आणि ते खूप छान दिसत होती ना थोड्या दिवसातच, तर मला खूप छान वाटलं. बघा इथं असं वायर वगैरे होता घरीच एक, तिच्या साहाय्याने मी असं करून घेतलेलं आहे सर्व. आणि दुसरे बघा असाही एक वायर करून ठेवून घेतलेला आहे जे असं वागते तशा पद्धतीने. आणि दोन साईडनं हे उरलेली कटिंगसुद्धा लावते. हे मोठी होईल तस तशी आपण वर त्याला बांधू शकता. आणि फुटबॉलचे बघा किती तयार झालेलं आहे छान, फक्त आता एकच बाजू राहिली आहे बघा. फुटबॉलच्या आजूबाजूने कटिंग लावली आणि याला बघा एका झाडासारखा आकार देण्याचा प्रयत्न केला मी करणार आहे. म्हणजे आपल्याला जसा आकार देता येईल ना तसा आपण देऊ शकतो झाडाला बघून. आणि बघा काही दिवसात किती सुंदर दिसायला लागली ही, छान नवीन पानं आलेले आहे आणि अजून खूप छान दिसेल ना ते वरच्यावर कटाईची करत राहावं लागेल. अशी छोटीशी माहिती तुम्हाला द्यायची होती. व्हिडिओ आवडत असेल तर मात्र चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका. आणि बघा हे एक हे असा आकार दिलेला आहे. धन्यवाद.